नामदेवराय मनुष्य देहात आलेल्या जीवाला देवाला शरण जाण्याची पद्धत सांगतात. काय प्रोसिजर असते? जसा फॉर्म भरायचा तर काय प्रोसिजर आहे तुम्हाला माहिती ना? तसं देवाला शरण जाण्यासाठी काय काय प्रोसिजर करावं लागते? धन दारा पुत्र जन. धन म्हणजे पैसा, दारा म्हणजे बायको, पुत्र म्हणजे लेकरं बाळ, बंधू म्हणजे भाऊ. धन दारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून, हे लोक जे लोक आहे ना, जन म्हणजे लोक, सोयरे पिशून म्हणजे सगळे सर्व मिथ्या हे जाणून, हे सगळे कसे दिसायला असायला नाही, म्हणजे एक बी कामी येणार नाही. आहे सर्व मिथ्या हे जाणून मग शरण रिघा देवासी, मग देवाला शरण जा. असं आपण करतो का? हा, आपण म्हणतो भोळा भाव आणि देवा मला पाव. वा रे वा. आणि पैसे समजा तुम्हाला पाच हजार घ्यायचे तर मग तिथं भोळा भाव जमतो का? कर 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 मोजून घेतो, आहे का नाही? हा, म्हणून पैशाचं लय महत्व आहे. देने को तैयार नहीं, लेने से इनकार नहीं, इस दुनिया में कौन है ऐसा जो पैसों का यार नहीं. क्या बात है, है की नाही?
पैसा मारो आत्माराम, औरत मारो गुरु. महाराज बायको आहे ना आमची गुरु आहे. बाल बच्चे साधू संत सेवा किसकी करू. हे लहान लहान लेकरं दिसायलेत ना, हेच साधू संत. आता कोणती सेवा करू आता? ही प्रत्येकाची धारणा आहे. सासू तीरथ, ससरा तीरथ, तीरथ साला साली है और चारो धाम घर वाली है. चारी धाम कुठे? घरातच आहे महाराज. कुठं जाऊ मग तीर्थयात्रेला? हे साला साली काय तीर्थच आहेत ना. पण हे जीवाच्या दृष्टीने वर. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल, गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. तीर्थ काय आहे? विठ्ठल आहे. आणि क्षेत्र सुद्धा काय आहे? विठ्ठल आहे. माता विठ्ठल पिता विठ्ठल, गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल. म्हणून अशा पवित्र संस्कृतीमध्ये आपल्याला हा पवित्र असलेला नरदेह मिळालेला आहे. हिंदू संस्कृती, ज्या हिंदू संस्कृतीमध्ये आई वडील आणि सद्गुरू यांना देव म्हणून पूजल्या जातं, म्हणून अशा पवित्र संस्कृतीमध्ये पवित्र असलेला मानव देह मिळालेला आहे. आणि त्या मानव देहामध्ये पवित्र असलेलं ज्ञान साधू संतांच्या संगतीत प्रगट होत आहे. म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत. म्हणून ज्याला ज्याला नरदेह मिळालेला आहे, रंगनाथ महाराज परभणीकर वेदांत केसरी सांगायचे, असं गुरुवर्य बापूराव महाराज परतुरकर सांगतात की त्यानं उघडं नाचायला पाहिजे. उघडं का? कारण मनुष्य देह मिळाला म्हणजे त्याचं नव्याण्णव टक्के काम झालेले, फक्त एक टक्का काम राहिलेलं आहे, ते म्हणजे विवेक. आणि कोणता विवेक? आत्मानात्मा विवेक ज्ञानम ज्ञानम भवती निर्मलः. मनुष्य देहात आला म्हणजे मोक्षाच्या रिंगणात आला. मोक्ष रेखे आला भाग्य विनाटला, मोक्ष रेखे आला भाग्य विनाटला.
मोक्षाच्या रिंगणात आलो, मनुष्य देहात आलो म्हणजे मोक्षाच्या रिंगणात फक्त एकच टक्का काम राहिलेलं आहे. ते म्हणजे काय आहे? स्वतःची ओळख करून घेणं. आहे मी हा कोण, करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. म्हणून सगळ्यात आधी हे काम करून घ्यायला पाहिजे. मग शिक्षण हो न हो, नोकरी लागो न लागो, लग्न हो न हो, लेकरं हो न हो, कोणी विचारो न विचारो, खायला भेटो न भेटो, बरोबर आहे? हे काम आधी व्हायला पाहिजे. आणि सगळे कामं झाले आणि हेच काम नाही झालं तर मग काय होणार बरं माहिती का? ते परत पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमती. आचार्य सांगतात, हे मूढा, मूढा म्हणजे हे मूर्खा, हे कौरक चलू द्यायचं हे चक्र. क्योंकि सास भी कभी बहू थी आफ्टर the break. वाह, सिरियलला ब्रेक आहेत राव, तुमच्या जन्म मरणाला ब्रेक लागणं असं कसं चक्र चालू केलंय?
किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती जन्म झाला फेरा, किती जन्म झाला फेरा, वरित नाही दाता, वरित नाही दाता, पडिलो आवते भोवरा, भोळसा मोरा माया जाळी, पडिलो आवते भोवरा, भोळसा मोरा माया.
किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजीत. किती वेळा जन्मा या ह्यालो आलो याचं काही आकडा निश्चित नाहीये, पण फजितीच मात्र झालेली आहे ही निश्चित. किती वेळा येऊ द्या, बरोबर आहे. मग आता हे किती वेळा येणार बरं हे असं जन्म मरण काही सांगता येत नाही. जर तुमच्या तुम्ही मनावर घेतलं तर आत्ता बंद पडू शकतं हे. कसं? विवेक करायचा. आता विवेक करायचा की ही वस्तू माझी आहे का मी आहे का खरी आहे. जसं दुसऱ्याची वस्तू आपण वापरायला घेतली, बरोबर आहे, तर मग आपण काम झाल्यावर तिची तिला देऊन टाकतो का नाही? आता हे गुढी मृदंगा मृदंगासहित आणली, आता हे कार्यक्रम झाला की ज्याचं त्याला देऊन टाकायचं, बरोबर की नाही? आता हे समजा कार्यक्रम झाला तरी आम्ही आमच्याच गावाला नेऊ लागले तर तुम्ही परत पळवते का?
नाही ना. दुसऱ्याची वस्तू कशी नेता येईल? म्हणून दुसऱ्याची वस्तू आपली समजू नये, बरोबर आहे का नाही? हे व्यवहारामध्ये नियम आहे. तसं देह कोणाचा आहे बरं? आपला आहे का काळाचा आहे?
देह काळाचे बंधन कुबेराचे, देह काळाचे बंधन कुबेराचे.
देह हे काळाचे, म्हणजे देहावर काळाची सत्ता आहे. मग ज्याची सत्ता आहे ती घेऊन जाईल. एक जणाची बायको मेली, ते रडू लागलं. गुरुजी तिकून आले, म्हणे काय झालं का म्हणून रडायला लागला. ते म्हणे महाराज बायको मेली. तुझी होती, कोणाची होती? ती ज्याची होती त्याने नेली. ते म्हणे माझी होती. माझी तुझी होती तर तू का म्हणून नेऊ दिली? नाही, बायको तुझी होती ना, मग तू का म्हणून नेऊ दिली? म्हणजे ज्याची होती त्याने नेली. मग कशाला रडायला? भजन कर.
पहा, म्हणजे साधू संत जीवाचं दुःख हरून घेतात. किती वेळात? एका क्षणात. म्हणजे तसं प्रत्येक जीवाला जे दुःख आहे ना, ते त्या दुःखातून पार पडण्यासाठी त्याला जे मिळालेलं साधन आहे ते साधन त्याच्यावर त्याची सत्ता नाही. देह हे काळाचे, धन कुबेराचे. धन कोणाचं आहे? कुबेराचं आहे. तेथे मनुष्याचे काय आहे? म्हणजे आपलं काय आहे का? नाही. मग देह आपला नाही. मग बालपणात आपण बालपणाच्या शरीराला मी समजत होतो, बरोबर आहे, माझं समजत होतो. दोन गोष्टी आहेत ना. आता ज्या वस्तूला आपण माझं समजतो ती वस्तू मी नसतो. हे सूत्र ध्यानात ठेवा. माझा पेन, माझा पेन म्हणल्यावर मी पेनाहून कसा आहे? वेगळा आहे. बोलायचा. माझा सदरा म्हणल्यावर मी सदऱ्याहून कसा आहे? तसा माझा देह म्हणल्यावर मी देहाहून कसा आहे? क्या बात है. अजून एकदा म्हणा बरं. माझा देह म्हणल्यावर मी देहाहून कसा आहे? मागून म्हणा ना, मागून आवाज येऊ द्या थोडा, हो आपलं बोलणं सफल होईल. माझा देह म्हणल्यावर मी देहाहून कसा आहे? क्या बात है. आला आवाज बरं का. ही नारी शक्ती आहे, म्हणून नारी शक्तीचा आवाज बुलंद आहे. का? कारण मदालसा माता पाळण्यामध्ये त्या बाळाला ब्रह्मज्ञानाचा उपदेश करत आहे. हा देह नाशिवंत मळमूत्राचा बाधा.